पण गेले नेनता,
बाळपण गेले
तारुण्य दशे विषय व्याथा,
तारुण्य
वृद्धपणी प्रवर्तली चिंता,
वृद्धपणे प्रवर्तली चिंता,
मरे मागुता जन्मधरी,
मरे मागुता जन्मधरे,
मरे मागुता जन्मधरी,
मरे मागुता जन्मधरे,
प्रथम केला गरबी वास, प्रथम केला गरबी वास,
प्रथम केला गरबी वास, प्रथम केला गरबी वास.
आ बाळपण गेले नेनता, तारुण्य दशे विषय व्यथा, वृद्धपणी प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्मधरी.
बाळपण
प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्मधरी.
महाराज म्हणले ती बाळपणातली अवस्था गेली, नियनता गेली, कळाली नाही. बाळपणातल्या रूपाचं तवाच्या काळाचं तीच जर तुम्ही मी असलो तरी ती अवस्था मेली का राहिली आपली, निघून गेली महाराज. आता नाही, आता परत येईल का? बाळपण नंतरपणात गेली. तरुणपणामध्ये तरुणपणामध्ये जे विचार करायचा होता ते केला नाही आणि ते दुसऱ्या डोक्यात बसलं. मग तरुणपणी विषय व्यथा, तरुणपणामध्ये तारुण्याच्या मुसमुसीमध्ये विषयाची व्यथा लागली आणि त्या विषय सेवनामध्ये, विषय भोगण्यामध्ये लग्नाची तारीख माहिती असं लोक वाढदिवस करतात, पण ते तारुण्य जाऊन दाता कवा पडली ह्याचं काही तारीख आहे का? म्हणून म्हातारपण कवा आलं ह्याच्यावर काही तुमच्याकडे आहे का? ह्या ह्या तारखेला ह्या ह्या महिन्यामध्ये हे तारुण्य संपून म्हातारपण आले, काय झालं तारुण्य? हे महाराज काय ताकद, लोक म्हणतात काय आपल्या काळात ताकद होती, काय आपण कामं केली, हे मागचंच गोकीतो. पण कवा गेले हे म्हणला का? गेलेलं कळालं का कोणाला? जात कशात गेलं ते?
तरुणपणामध्ये विषयात गेला आणि त्या विषयाच्या आनंदामध्ये जे काळ निघून गेलाय ते सुखातला गेला का? कोण म्हणलं तुम्हाला विषयात सुख आहे? माऊली म्हणते विषयी सुख आहे हे बोलण्याची सारखे नोहे, का विद्युत स्फुरणे आहे जगा माझी. विषयामध्ये सुख नाही आणि विषयाच्या प्राप्तीसाठी तारुण्यातला काळ गेलाय, ती सुख प्राप्त होऊन लोक त्या तारुण्यातल्या सुखाचा तर विचार करतील, पण इथून गेल्याच्या नंतर वर बी सुख मिळावं त्याच्यासाठी काही वर्ग प्रयत्न करणार आहे. कोण म्हणलंच तुम्हाला सुख आहे तिथं विषयामध्ये? हा, ही भोगताना लोकांना वाटते पुढे बी तेच मिळावं. त्याच्याबद्दल माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणले बरोबर, विषय भोगे वेशा भोगे कवडा वेचे, मादारहीचे पुणे तेचे, तैसे जिने दीक्षिताचे काय सांगो. इतरा काळ गेला याच्यात तर डोक्यात नाही गेला, पण पुढची त्याच विषयाची कल्पना करते. आणि कल्पना करणं म्हणण्यापेक्षा त्याच्यापेक्षा साधनाही लोक करतात. काय साधन आहे? तर विषय प्राप्त व्हावं पुढे सुद्धा असं वाटत असेल तर त्याच्यासाठी यज्ञाधिक कर्माची साधन आहे. कुठं आहे ते सु सुख? तर स्वर्गामध्ये. स्वर्गामध्ये त्या सगळ्या सुखाची महाराज जे म्हणेल ते तिथं मिळतं, पण दुःख नाही मिळत. विचार करतो तिथला, पण महाराज म्हणले ते नाही, हाच करावा लागतो. तू वरच्या पुढच्या सुखाचा विचार केला तर दुःख नाही जात. हा मिळतं तुम्हाला, काय यज्ञाधिक कर्म केल्याच्या नंतर मिळतं. पापात्मक पुण्याने सुख मिळतो, विषय मिळते, पण मुक्त होत आहे, दुःख जात नाही. अशा यज्ञाधिक कर्माची साधना करून विषयाची तृप्ती करते. बरं, जगातला असा कोणीही सांगा, कोणीतरी तृप्त झालाय का?
विषय सेवोनी कोण तृप्त झाला, विषय सेवोनी कोण तृप्त झाला,
विषय सेवोनी कोण तृप्त झाला, विषय सेवोनी कोण तृप्त झाला.
विषय सेवोनी कोण तृप्त झाला. विषय सेवने कोण तृप्त झाला.
विषय सेवोनी
कोण तृप्त झाला.
विषय सेवोनी
कोण तृप्त झाला. इंधने निवाला अग्नी कोठे.
हे निवाला
विषय सेवनी कोण तृप्त झाला. विषय सेवनी कोण तृप्त झाला.
विषय सेवोनी कोण तृप्त झाला. विषय सेवोनी
कोण तृप्त.
आ विषय सेवोनी कोण तृप्त झाला. इंधनी निवाला, इंधनी निवाला अग्नी तोटे.
ओ विषय सेवनी कोण तृप्त झाला.
इंधनी निवाला, इंधनी निवाला अग्नी तोटे.
एवढी ही विषयाचं सेवन करताना आणखी जगातला कोणी तृप्त झाला नाही. इंधनानं कुठं अग्नी विझतो का? नाही महाराज. पण विषयाकडे जाताना तृप्त न होणारा जीव सुद्धा पतंगासारखा जातो. नाथ महाराज म्हणते, अग्नीची अंग संगा कोण सुखाही पतंगा, बळे आलिंगू जाता पैगा, मरण मार्गारी गाली. बल्बवर या जाणारी किंवा दिव्यावर जाणारी पंकुळी तृप्त नाही होत, पण मरते त्या तिथं त्याला आलिंगन देण्यात सुख नाही, तरी मरते. पुढची मेली तरी मागं जाते, मागची जाते. इथं गेल्याच्या नंतर अचूक मरण आहे हे कळण्यासाठी विचार करायला तो तुकाराम.